जिल्हा परिषद व पंचायत समिती इलेक्शन प्रचार निमित्त राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रवक्ते हनुमंतरावजी पवार साहेब तसंच आमचे तालुक्याचे माजी आमदार रुजत कुमार सर्वांचे लाडके नेते अगरणी दादा ने आणि जिल्हा परिषदचे उमेदवार अमोल कराडे पंचायत समितीचे दरेबी पंचायत समितीचे उमेदवार तात्या चव्हाण आणि स्टेज वर उपस्थित असलेल्या सर्व माझ्या वडीलधारी मंडळी पदाधिकारी इथं समोर जमलेले मुद्दे युवक मित्रे एल नळकळ विनंती कळकळी विनंती पाचंद्र ಈಗ ಸದ್ಯ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿಯ ಇಲೆಕ್ಷನ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿಯ ಇಲೆಕ್ಷನ್ ಚಾಲ ಯಾವ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಚಾಲು ಚಾಲ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗುರುತೈತಿ ಈಗ ನಮ್ಮ ಉಮೇದವರು ಹೆಸರು ಆಗ್ತದೆ ನಿಮಗೆ ಹಿಂದಕ್ಕೆ ಐದು ವರ್ಷ ಹಿಂದೆ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯರು ಐದು ವರ್ಷ ವರ್ಷ ಹೋಯ್ತು ಏಳು ವರ್ಷದಾಗ ಅವರು ಈ ಘಟನೆ ಯಾವಾಗ ತಿರುಗಾಟ ಕತ್ತಿ ಅಂತಂದ್ರೆ ಈ ಎಲೆಕ್ಷನ್ ಡಿಕ್ಲೇರ್ ಆದ್ಮೀಸ್ ತಡೆಬಡಿಸಿ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟನೆ ಬಂದಾರ ಅದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲವರು ಈ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟನೆ ಒಳಗಿದ್ದ ರೊಕ್ಕ ನಿಧಿ ಎಲ್ಲ ಬಾಜಾರ ತಂಗಿ ಮತ್ತು ಸಂಘ ಘಟನೆ ಖರ್ಚು ಮಾಡಿಗೊಂದು ಅನಿಸಿತ್ತು ಆ ಸಂಘ ಕ್ಷೇತ್ರದ ಯಾರು ಆರಕ್ಷಣೆ ಬೀಳ್ತೈತಿ ಅಲ್ಲಿ ಯಾರೇ ಗೌಡರ್ ಕೈಗೆ ಹತ್ತಾರ ಯಾರೇ ಗೌಡ್ ಗೌಡ್ರು ಕೂಡ ಹಿಡ್ಕೊಂಡ

ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದಾಗ ಬಂದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದಾಗ ಬಂದ ಮೂಲಕ ನಮಗನಿಸುತ್ತು ಎಲ್ಲರ ನಿಯತ್ ಆಗಿರ್ತದ ಯಾಕಂದ್ರ ಮಿಲಿಟರಿ ಮನುಷ್ಯ ಬಹಳ ನಿಯತ್ ಅಂತ ನಮಗೂ ನೆನಪೈತಿ ಮಿಲಿಟರಿ ಬಹಳ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದಾಗ ಬಂದು ಡಿಸಿಸಿ ಬ್ಯಾಂಕಿನ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಮಾಡುದು ಡಿಸಿಸಿ ಬ್ಯಾಂಕಿನ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಮಾಡಿದ ಮೂಲಕ ಕೆಲಸ ಮಾಡುದು ಏನ್ ಮಾಡದಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ನೀವು ಬಿಡ ಈಗ ಇರೀಕ್ಷನ್ ಜಾರಿ ಆಗ ಮುಂದ ಪಡೋಕರ್ ಸಹ ದೂರ ದೂರ ಇಟ್ಟರು ಪಡೋಚರ್ ಸಹೇಬ್ರೂರ್ ದೂರ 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 ಇಟ್ಟ ಮತ್ತೊಬ್ಬ ಮತ್ತೊಬ್ಬರು ಹಿಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಸರಿಯಾಗಿ ಹಾಗೆ ಟಿಕೆಟ್ ಕೊಡ್ಲಾಕ ಅವನು ತಯಾರಿಟ್ಟಿದ್ದಿಲ್ಲ டிகிட்டு பட்ச ஐதி பிரதி ஒன்று பட்ச தின வரொன்ன பட்ச சேஞ்ச் அவங்க டிகிட்டு இன்னும் யாரோ கை காரி டிக்கெட் தந்தான मतदार त्याला आत्मीय बंद गुढी कळकले वापरून पत असताना बरोधर साहेब हे कस आहे हे तुम्हालाही आहे ह्या माणूस कुठेही या ठिकाणी राहू शकत नाही चुकून तर तुमचं माणसं तुमच पाठी माणसं जर माणसं कमी दिसायला आला ह्या शिवसेनेमध्ये सुद्धा उडी मारायला माझा बघणार नाही

आणि पंचायत समितीच्या गर गरीब उमेदवार ताट्या चव्हाण ताट्या चव्हाणला या तरीभरती मतदार सांगेल ग्रामपंचायतीत तुम्ही दोन तीन वेळा निवडून दिले त्यांचे दोनच घर असताना या तरीभरती त्यांच्या जनतेने त्यांना दोन वेळे ग्रामपंचायती सदस्य केले आता तुमच्या समोर एकच आव्हान आहे ह्या प्रामाणिक तात्याच्या प्रामाणिकपणाने बघून आमच्या नेते विक्रमदाबाने त्यांना तिकीट दिलेलं आहे विक्रमदा तिकीट दिलंय वरती जिल्हा परिषदे दोन्ही मतदान करून बहुमूल्य अपेक्षा व्यक्त करतो त्याच्याही पुढा आता परत व्यक्त बोलणार आहे थोडक्यात थोडक्यावर तो, तुम्हाला परत एकदा सगळ्यांना विनंती करतो मतदान करताना कोणी जाताना प्रत्येकाने विचार करून मतदान करा विचार करून पैसा तर पैसा पाहतील तमाशा देतील हे दोन दिवसाचे पैशाच्या आणि तमाशाच्या बाजूला ठेवून आपल्या आहे परत परत तिची चूक करणार आहे ही मला खात्री आहे त्याच्यासाठी ते येणाऱ्या सात तारखेला इलेक्शन आहे मग फोटे चिन्ह छिन्नाए हात आणि अमोल करण्याचा आहे तुतारे वाजून या दोन्ही माणसाला मतदान करून आपण निवडून देवाला येण्या अपेक्षा योग्य करतो आणि मी थांबतो ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत